RS update गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वीच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 50%वरून 53% महागाई भत्ता हा करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतचं शासन परिपत्रक, शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. आता त्याच बाबतीतील राज्य निवृत्तीवेतनधारक असतील किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक असतील यांनाही अखेर DA वाढीबाबतचा वित्त विभागाकडून दिनांक 28/2/2025 रोजी अधिकृत असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय नेमका काय आहे, निवृत्तीवेतनधारकाचे वेतन हे 50%वरून 53% कधी करण्यात येणार आहे याविषयीचा हा शासन निर्णय आहे, शासन परिपत्रक आहे. हे परिपत्रक जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, नेमकं शासन निर्णयामध्ये काय आहे, तर या शासन निर्णयानुसार राज्यातील 7वा वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन घेणाऱ्या निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1/7/2024 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर हा 50%वरून 53% असा सुधारित करण्यात आलेला आहे. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक 1 जुलै 2024 पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीनं देण्याचे निर्देश ही या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच असुधारित वेतन श्रेणीत म्हणजे 6व्या वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना दिनांक 1/7/2024 पासून 246% दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आली आहे. यामध्ये दिनांक 1/7/2024 पासूनचा फरक माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्ती वेतनासोबत अदा करण्याचे निर्देशही यामध्ये देण्यात आलेले आहेत. तसंच असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच 5व्या वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन धारक जे आहेत यांच्यासाठी दिनांक 1/7/2024 पासून 455% दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आली आहे. यामध्ये दिनांक 1/7/2024 पासूनचा फरक माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्ती वेतनासोबत अदा करण्याचे निर्देश ही या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.